पवनार सेवाग्राम राष्ट्रीय महामार्ग रोड ठरतोय डोकेदुखी. रोड साईड नालीच नसल्याने पावसाचे घरात पाणी शिरून नागरिकांचे नुकसान. पवनार सेवाग्राम हमदापूर सेल डोह राष्ट्रीय महामार्ग क्रमांक NHI 353 I Pavnar Sevagram kilometre 88 ते किलोमीटर 89 वरील सिमेंट रोड मागील 2023 साली तयार करण्यात आला. मात्र राजुरेश्वर इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड, संभाजीनगर, औरंगाबाद कंपनीचे कंत्राटदार यांच्याकडून रोड साईडच्या नाल्या केल्या नसल्याने पावसाचे पाणी थेट नागरिकांच्या घरात शिरत असल्याने नागरिकांचे मोठे नुकसान होत असल्याची ओरड पवनार ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. पवनार ते सेवाग्राम हमदापूर कांढळी सेलडोह असा 38 किलोमीटरचा कंत्राट राजुरेश्वर इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून रोडचे बांधकाम करण्याचा कंत्राट घेण्यात आला होता. रोडचे काही ठिकाणी अर्धवटच बांधकाम झाल्याने ठिकठिकाणी रोडवर गड्डे पडले आहेत. तसेच पवनार सेवाग्राम मार्गावर सुद्धा बांधकाम अपुरेच राहिले आहे. त्यामुळे वाहनधारकांना वाहन चालविण्याकरिता तारेवरची कसरत करावी लागत आहे. पवनार टी पॉईंट बस स्टॉप जवळून किलोमीटर 89 पासून ते किलोमीटर 88 पर्यंत सिमेंट रोडचे काम पूर्ण करण्यात आलेले असून रोड साईड नाल्या कंत्राटदाराकडून तयार करण्यात आल्या नाही. त्यामुळे रोडलगत असलेल्या घरांमध्ये पावसाचे पाणी जात असून निघायला जागाच नसल्याने अनेक ठिकाणी घरांसमोर तळ्याचे स्वरूप आल्याचे दिसून येते. त्याचबरोबर बसस्थानक चौकाकडून ते सेवाग्रामकडे जाणाऱ्या परिसरातील नागरिकांच्या घरात रोडवरील पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात घरामध्ये शिरत असल्याने स्थानिक नागरिकांचे मोठे नुकसान होत असल्याची ओरड ग्रामस्थ करत आहेत. तर बाजीराव हिवरे यांच्या घराजवळ पावसाचे पाणी रोडवरून निघून जाण्यास मार्गच नसल्याने मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहत असलेल्या कारणाने एकेरी प्रवासी वाहतूक चालू आहे. त्यामुळे वाहन घरात कसे न्यावे, वहिवाट कशी करावी असा आरोप लक्ष्मण उमाटे, अरुण सोनटक्के, चंद्रभान हिवरे, मोतीराम कळमकर, मुरलीधर जोगे, विश्वेश्वर आंबटकर, मुरलीधर वैद्य, राजेश सोनटक्के, प्रकाश भट, रोमहर्ष हिवरे, विठ्ठल हुलके, सुरेश भुरे, नलिनी साटोणे, वासुदेव भुरे, मारुती उराडे, शंकर वाघमारे, रोशन उमाटे, अनुसाई उमाटे, रोशन पेटकर, संजय झाडे, पांडुरंग तिघरे, पुरुषोत्तम तिघरे, बडू तिघरे, लता वाटमोडे, नारायण पेटकर, मोहन येळणे, सुरेश पाटील, अशोक उराडे, रगदेव वाघमारे, शीतल हिवरे, विजय बोरकर, मंगला उराडे, विनोद बोरकर, पुरुषोत्तम हिवरे, विनोद भट, वर्धा अर्बन बँक यांच्याकडून करण्यात येत आहे. यामुळे आता याला जबाबदार कोण असा प्रश्न ग्रामस्थ करत असून राजुरेश्वर इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड औरंगाबाद या कंपनीचे कंत्राटदार यांनी ताबडतोब रोड साईड नाल्या करून देण्यात याव्या अशी मागणी पवनार गावकऱ्यांकडून होत आहे. सदर विषय खासदार अमर काळे, आमदार पंकज भोयर, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब, भूसंपादन विपाविम वर्धा कल्पना गोडे, कार्यकारी अभियंता नरेंद्र बोरकर, राष्ट्रीय महामार्ग इत्यादींना या माध्यमातून अवगत करण्यात येत असून असे न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा पवनार येथील ग्रामस्थ व नागरिकांच्या वतीने देण्यात येत आहे. Bureau reporter Tushar Reddiwar, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.